आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नागरिकांच्या समस्येसाठी हडपसर विभागामधल्या त्या निवारण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. की त्याच पद्धतीने आज ह्या ठिकाणी हजारो कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आपल्या समस्या, आपल्या तक्रारी निवारण करण्यासाठी अजितदादा पवार यांच्याकडे ते समस्या घेऊन आपण पाहतोय की या ठिकाणी प्रत्येक विभाग ज्या पद्धतीने आपण पाहतोय की या ठिकाणी जलपुरवठा विभाग, PMPML विभाग, धर्मादाय उपायुक्त यांचा विभाग, झोपडपट्टी पुनर्वसन, म्हाडा पोलीस, मालमत्ता कर, वन कचरा व्यवस्थापन, शहर संरक्षण, सहकार, सामाजिक न्याय आणि PMRDA हे अशा विविध ज्या नागरिकांच्या समस्या आहेत हडपसर परिसरामधल्या, तर त्या जाणून घेण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी व प्रत्येक समस्याचं निवारण करण्यासाठी आज या ठिकाणी हजर राहिलेले आहेत.
नमस्कार, मी स्नेहल कांबळे, युवती उपाध्यक्ष, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आता सध्या आज सकाळपासून जे दादांचं वातावरण उत्साहाचं तयार झालेलं आहे, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आजपासून दादांची जनसंवाद यात्रा आपल्या मांजरीमधून सुरू होत आहे, म्हणजेच आपल्या हडपसरमधून सुरू होत आहे. खरं तर आता मी बघते इतकं उत्साहाचं आणि सुंदर वातावरण इथे आहे. जवळपास मी पाहिलेलं आहे 3000च्या पेक्षाही जास्त तक्रारींची नोंद या ठिकाणी झालेली आहे आणि मी आता बघितलं की दादा इमिजिएट त्याला ॲक्शन घेत आहेत. अगदी फ्रॅक्शन ऑफ सेकंड्समध्ये दादा आदेश देत आहेत, कारवाईचा निर्णय घेत आहेत. मी या संदर्भामध्ये दादांचं मनपूर्वक आभार मानते की दादांनी हा
या निमित्ताने सर्वसामान्य लोकांनाच नाही, सर्वांना या संधीचा खूप फायदा होणार आहे. आणि आपण ज्या वर्षानुवर्ष आपण बघतोय की दादांच्या कामाची पद्धती हे खूप तत्पर आहे आणि लगेच त्या कामाचं निरसन होतं. महिलांचा हा रेशो आहे आणि त्यांना रोज ट्रॅव्हलिंगसाठी रिक्षासाठी थांबून राहावं लागतं. तर आम्ही दादांना महिला बस सेवेची मागणी त्या ठिकाणी केली आणि दादांनी त्याच निमित्ताने मी सर्वांना आवाहन करते की ह्या जनसमुदायाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि दादांपर्यंत पोहोचून त्या समस्या निरसन होणारच आहे.
विषय
तर माझी समस्या एक माझा जो आजोबांचा सातबारा होता, तर सदर सातबाराच्या संदर्भामध्ये चुकीची नोंद महसूल खात्याकडनं झालेली आहे. एका फेरफारने दोन जणांना अंमल दिलेले आहे. त्याच्यापैकी एक आमचे आजोबा जिवंत असताना त्यांचं नाव कमी करून तिथं वारस म्हणून दुसऱ्या खातेदारांनी नोंद केलेली आहे, ती चुकीची आहे. त्या संदर्भात मी महसूल खात्याकडे आता माझे सगळे कागदपत्र, फेरफार, सातबारा वगैरे सगळे दिलेले आहेत. तसेच
नाव बंडू उर्फ सुनील जयवंतराव गायकवाड. गेली 20 वर्ष मी नगरसेवक या नात्याने या ठिकाणी काम करत आहे. परंतु हे काम करत असताना अजितदादांची एक वेगळी छाप संपूर्ण समाज बांधवावर पडते.
आताची जनसंवाद यात्रा त्यांनी स्थापन केली आणि कार्यरत केली, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि
नमस्कार, मी माजी नगरसेवक सुनील बनकर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही दादांना हडपसर पंचक्रोशीमध्ये गेले 4 वर्ष प्रशासकीय राज असल्यामुळं दादा नागरिकांचे बरेच प्रश्न थांबलेले आहेत, त्यांना दिशा मिळत नाही, त्याला दिशा मिळावी म्हणून दादांच्याकडे आम्ही मागील 15 दिवसापूर्वी मागणी केली. दादांनी तातडीने आम्हा कार्यकर्त्यांची मागणी उचलून धरली आणि कसे सोडवले जातील. आतापर्यंत जवळपास जो काही लोकांचा प्रतिसाद पाहता जवळपास 3-1 हजाराच्या दरम्यान तक्रारी आहेत आणि सकाळपासून आतापर्यंत जवळपास 800 ते 900 तक्रारींचं या ठिकाणी निवारण झालं आणि नागरिक अतिशय समाधानाने त्या ठिकाणी जात आहेत. या निमित्ताने
जनतेसाठी खूप चांगलं आहे. प्रशासक राजमध्ये प्रशासकांनी गेल्या 4 वर्षामध्ये प्रचंड मनमानी केलेली आहे. तेच मालक म्हणून वावरले, त्यांनीच मनमानी करून कारभार केला, त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या आवाजाला दाबलं गेलं. तो आज उचलण्याचा प्रयत्न दादा करतात, ही समस्त नागरिकांच्या वतीनं चांगली गोष्ट आहे. दादांकडे गेल्यानंतर काम होतं, कामाचा माणूस ही जी त्यांची कार्यपद्धती गेल्या 20, 25, 30 वर्षापासून त्यांच्या कामातून पुऱ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला कळालेली आहे. त्याच्यामुळे दादांवर विश्वास असणारा सर्वसामान्य माणूस इथं तक्रार घेऊन आलाय. त्याला माहिती आहे आज इथं जनसंवादामध्ये तक्रार दिली की त्याचं निराकरण 100% होणार आहे.
आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.